सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर नंदुरबार या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती दोन हजार तीनशे पंच्याण्णव क्विंटल. नंदुरबार या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार दोनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे अमरावती फळ आणि भाजीपाला. या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती चारशे पंच्याण्णव क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार एकशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे lasalgaon. lasalgaon या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती आठ हजार शहात्तर क्विंटल. lasalgaon या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सहाशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती सहा हजार एकशे त्र्याहत्तर क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्या हाती पुढची बाजार समिती येत आहे अकोला. अकोला या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती सहाशे क्विंटल. अकोला या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्या हाती पुढची बाजार समिती येत आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती एक हजार आठशे सदुसष्ट क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे नऊशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गजबड. चंद्रपूर गजबड या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चारशे नव्वद क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल.
यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती सोळा हजार चारशे सदुसष्ट क्विंटल. मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे lasalgaon निफाड. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार सातशे पन्नास क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे एक्कावन्न रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सातशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतर सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती तीनशे एकोणतीस क्विंटल. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती तेवीस हजार नऊशे एकाहत्तर क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे बारामती. बारामती या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती सहाशे ब्याण्णव क्विंटल. या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे संगमनेर. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दहा हजार बावीस क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे आठशे त्रेचाळीस रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार पाचशे शहाऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतर साक्री या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती पाच हजार नऊशे सत्तावन्न क्विंटल. साक्री या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे पंचवीस रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती आठ हजार आठशे बत्तीस क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे चाळीसगाव नागद रोड. या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती तीन हजार पाचशे क्विंटल. लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार एकशे सत्तर रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार दोनशे छत्तीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव. नेवासा घोडेगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार सहाशे सतरा क्विंटल. नेवासा घोडेगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार सदुसष्ट क्विंटल. राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे अहमदनगर. अहमदनगर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती बत्तीस हजार नऊशे दोन क्विंटल. अहमदनगर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल.
यानंतर पुढची बाजार समिती आहे नाशिक. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार सातशे वीस क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.